Hello everyone, welcome to back my channel Divya Pawar vlog. तर आज मी नथ बनवायला घेतलेली आहे आणि आज मी स्वतः नथ बनवते. तर म्हटलं एक छोटासा आज mini vlog, फर्स्ट एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करावा. तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जेणेकरून आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. ठीक आहे. आणि तर आता मी ना थोडंसं बनवून घेतली, म्हणजे सुरुवात झालेली आहे माझी. तर आता मी याला कंप्लीट करत चालते, मग तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवाल की नथ कशी बनवलेली आहे आणि कशी बनवलेली आहे. तर एक तर बघितलं, आज साराचा पसारा तर विचारूच नका. दिव्यांश खूप येड्यावानी करत होता. तर मी माझं सर्व काही साहित्य घेऊन बसलेली आहे. तर आता मी स्टार्ट करते आपल्या व्हिडिओला. ठीक आहे. तर आता हे जे मी राऊंड बनवते ना, त्याच्यामध्ये अजून हे चार मणी ॲड करायचे बाकी आहे. तर मी आता एकदा हे ॲड करून घेते. खूप दिवसांचं म्हणजे सामान आणून ठेवलेलं होतं, पण बनवायला काही टाईम भेटतच नव्हता. आज म्हटलं आज काही झालं तरी आज नथ बनवायला घ्यायची आणि फायनली आज मी नथ बनवायला घेतली. आता बघू कशी बनते. मी आता जी नथ बनवते ना, ती नथ ऑलरेडी मी मीशोवरून घेतलेली आहे. ब्राईडसाठी यूज करण्यासाठी ऑलरेडी मी घेतली होती. ठीक आहे. पण आज मी ती स्वतः स्वतः बनवते ती नथ. तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये ती ती नथ पण मी दाखवल. आता हा जो मोठा मणी आहे, जो ग्रीन कलरचा, तर आता हा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे.
तर हे असं आपला पहिला जे मणी आहे ते फिक्स झालेले. आता मी सेकंड मणी आता बसवते. आता आपल्याला याच्यामध्ये जे ग्रीन घेतलेलं आहे ना, आता त्याच्याऐवजी तर आपल्याला रेड घ्यायचा आहे. तर आत्ताच इतकं सुंदर दिसतंय ना, बनल्यानंतर तर काहीच सांगू नाही शकत. मी फर्स्ट टाइम बनवते, तर मला कमेंटमध्ये सांगा कशी बनलेली आहे. आणि प्लीज परत एकदा सांगते, सबस्क्राईब. आपली नथ एवढी बनवून झालेली आहे. आता आपण याच्या पुढे ना आता काही नाही, फिनिशिंग राहिलेली खाली फक्त चार मणी वगैरे ॲड करून आणि ते जे स्मॉल घुंगरू असतात ना ते ॲड करू आपण याला, म्हणजे आपली नथ एकदम प्रॉपर झालेली. नथ थोडीशी बनवायची राहिली आहे. तर आता मी ना आता मिस्टरांना घासायला जायचं आहे, गायांचा टाइम झालेला आहे. तर मी आता आहे ना त्यांना एकदा चहा ठेवते आणि मग आपलं राहिलेलं काम ठेवलेलं आहे चहा. आता फायनली आपली नथ रेडी झाली आहे. आता मी ट्राय करणार आहे कशी दिसतीये. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. कशी दिसतीये नथ? I am so happy. Finally ही नथ मी बनवलेली आहे आणि कशी दिसते तुम्ही मला नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर असा काही लुक झाला आहे माझा आणि नथ खूप छान दिसते. तर मी तुम्हाला एक थ्री डी इफेक्टमध्ये नथीचा व्हिडिओ दाखवते, ठीक आहे.